राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष खासदार माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अमर शंकर माणकवळे, खालापूर तालुका युवक अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष माननीय श्री सुनीलजी तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रसाद प्रभाकर पाटील, माजी अध्यक्ष, राष्ट्रवादी विद्यार्थी संघटना, रायगड.
सीएसआर जेएनपीटी मुंबई आणि जनशिक्षण संस्थान रायगडचा आत्मनिर्भर भारतासाठी कौशल्य विकास विशेष उपक्रम. कौशल्य विकास मंत्रालय योजना, जनशिक्षण संस्थान रायगड, सीएसआर जेएनपीटी मुंबई आणि जिल्हा कौशल्य विकास रोजगार तसेच उद्योजकता मार्गदर्शन केंद्र अलिबाग यांच्या संयुक्त विद्यमाने 2 दिवसीय कौशल्यवृद्धी आणि क्षमता बांधणी प्रशिक्षण कार्यशाळेचे उद्घाटन अलिबाग येथे संपन्न झाले. क्षमता बांधणी आणि कौशल्यवृद्धी कार्यशाळा व्यक्तिमत्व विकासास प्रेरक असल्याचे मत संस्थापक अध्यक्षा डॉक्टर मेधा सोमय्या यांनी व्यक्त केले. तर आत्मनिर्भर भारतासाठी अशा प्रशिक्षणाची नितांत गरज असल्याचे मत अध्यक्ष डॉक्टर नितीन गांधी यांनी कार्यक्रमाप्रसंगी व्यक्त केले. संचालक डॉक्टर विजय कोकणे, बोर्ड मेंबर नरेन जाधव, माजी सरपंच आत्माराम कासार, प्रतीक कासार यांच्या उपस्थितीत कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.